मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Digras पोलीस स्टेशन येथील घडलेल्या घटना. तालुक्यातील मोख येथील घटना असून घरासमोर आम्ही बांधकाम करतो असे म्हणत तलवारीसह धारधार शस्त्राने वार केल्याप्रकरणी मोख येथील फिर्यादी श्रावण चापला राठोड यांचे फिर्यादीवरून आरोपी लक्ष्मण कनिराम जाधव, सूरज लक्ष्मण जाधव, रवी तुकाराम जाधव, योगेश जाधव, आकाश सुधाकर आडे, दिलीप राठोड यांचे विरुद्ध कलम 324, 326, 141, 143, 147, 148, 504, 506, 4, 25 आर्म ऍक्ट नुसार गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर दुसऱ्या घटनेमध्ये अजय ज्ञानेश्वर शिंदे, वय वर्ष 23, राहणार रोहनादेवी यांचे तक्रारीवरून एका अज्ञात व्यक्तीने मोटरसायकल नीट बघून चालव, अन्यथा तुला जीवांशी मारून टाकीन असे वक्तव्य केल्यामुळे कलम 504, 506 प्रमाणे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. तर एक विशेष म्हणजे दुःखद घटना म्हणजे मागील 6 महिन्यापासून एका अल्पवयीन मुलीची छेडखानी करणाऱ्या आरोपी स्वप्नील सोमला राठोड, वयवर्ष 22, राहणार कळसा याचे विरुद्ध पोक्सो अंतर्गत 12 तसेच कलम 354, 354 ड, 341, 506 प्रमाणे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहे. तर अशा नराधमाविषयी अनेक कठोर असे कारवाई केली पाहिजे आणि अशा लोकांविरुद्ध एक प्रबोधन असा कार्यशाळा सुद्धा अनेक गावोगावी राबवण्यात आली पाहिजे, जेणेकरून अशा अल्पवयीन मुलीवर अन्याय अत्याचार कमी होण्याचा प्रमाण आपल्यास घडण्यात येईल. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.